नमस्कार, मी गणेश स्वामी आपल्या सर्वांचं latur city newsमध्ये मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की शेत हे आजच्या घडीला अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. प्रत्येकाला शेतातलं अन्न खावंसं वाटतं आणि शेत हे एक जीवापाडाचा विषय प्रत्येक सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी असते आणि प्रॉपर्टी म्हणून सुद्धा शेतीकडे पद्धतीनं बघितलं जातं आहे. आज मी चाकूर तालुक्यातल्या अजनसोंडा खुर्द या गावामध्ये आहे. एका शेतकऱ्यांवर अन्याय या ठिकाणी त्यांच्याच घरच्यांनी केलेला आहे. बाबू गोविंद आयनुले असं या शेतकऱ्यांचं नाव आहे. ते त्यांनी पॅरालिस झाला आहे, ते बोलू सुद्धा शकत नाहीत आणि अशा व्यक्तींवर त्यांच्या वडिलांनी, स्वतःच्या वडिलांनी, ज्यांच्या पोटी ते जन्मले त्या स्वतःच्या वडिलांनी आणि त्यांच्या सख्ख्या भावांनी त्यांच्याकडल्या सासरवाडींनी त्यांचं जवळजवळ 11 एकर शेत त्यांनी हडप करून त्यांना आज फक्त 1 एकर शेताच्या मालकीचे त्यांना ठेवलेले आहेत. आणि हा सगळा त्यांचा किस्सा आज आपण त्यांचे जावई आकाश पाटणकर आपल्यासोबत आहेत. नेमकं त्यांच्यासोबत कशा पद्धतीचा अन्याय झालाय आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आपण सिटी न्यूजच्या माध्यमातून आपण त्यांच्या शेतात पोहोचलो आहेत. मी या ठिकाणी स्वतः त्यांच्या शेतामध्ये आहे. आकाशजी, मला सांगा नेमकं काय, आपला परिचय द्या, आपल्या सासऱ्यांचा परिचय द्या, पहिल्यांदा परिचय द्या.
नमस्ते, मी आकाश पाटणकर. हे माझे सासरे बाबू गोविंदराव आयनिले. जवळजवळ माझं 2 वर्ष झाले लग्न झाले. सासरे माझे 2013पासून पॅरलाइज आहेत. जवळ ते 2013पासून पॅरलाइज आहेत, पण त्याच्या आधी ते 20 वर्ष झाले पुण्यामध्ये स्थायिक आहेत. ते सध्या अभिनव एज्युकेशन सोसायटीमध्ये कामाला आहेत. तर प्रकरण असं होतं की त्यांचे बंधू तुकाराम गोविंदराव आयनिले आणि त्यांचे वडील गोविंदराव आयनिले. तर सध्या ही पूर्ण जमीन दिसते, सध्या जमीन पूर्ण ह्यांच्या मालकी हक्काची होती. ह्यांच्या वडिलापर्जित जमिनीमध्ये काही यांचा हिस्सा नव्हता. जे कमवलेली संपत्ती ह्यांची वैयक्तिक होती. साधारण 1999 साली पुण्यामध्ये स्थायिक झाले. पुण्यामध्ये स्थायिक झाले तर पुण्यामधून स्थायिक झाल्यापासून यांचं कधी कधी गावाकडं येणं जाणं नसायचं कामामुळे. तर विषय असा आहे की ह्यांच्या मालकी हक्काची जमीन ह्यांनी स्वतःहून घेतली होती, पण घरावरती कुणाकडं कुणावरती अन्याय न करता ह्यांनी प्रत्येकाची जमीन प्रत्येकाला मिळावली यासाठी ह्यांनी स्वतःहून सगळ्यांना वाटणी करून दिली होती. पण परस्पर 2013 साली यांना पॅरलाइज झाल्यानंतर यांनी स्वतःकडं लक्ष केलं. हे आजारी असताना हे पुण्यामध्येच होते, पण नंतर मग गावाकडे त्यांचं कधी येणं जाणं झालं नाही आणि गावाकडे येणं झालं नसल्यामुळे ह्यांच्या भावाने ह्यांच्यावरती व ह्यांच्या वडिलांनी ह्यांच्यावर अन्याय केला. ह्यांची स्वतःच्या 100च्या बॉन्डवरती ह्यांचे एक दुसरे भाऊ आहेत, मतिमंद आहेत, त्यांचं नाव सोपान आयनिले आणि यांची एक बहीण आहे, ते सुद्धा यांच्याच घरात राहतात. तर त्यांच्या दोघांच्या अंगठी परस्पर घेऊन आणि ह्यांना एकदा पुण्यावरून बोलून यांची परस्पर अंगठा घेतला आणि ते तशा प्रकारे वाटणी करून दिली आणि यांच्या जवळपास पूर्ण जमिनीमधली मालका हक्क फक्त हा 2 एकर 14 गुंठे शिल्लक राहिला.
2 एकर 14 गुंठे शिल्लक असताना सुद्धा माणसाने एवढं मोठं मन दाखवलं की भांडणं करायची नाही, काय नाही. एवढं सगळं जाऊन सुद्धा 2 एकर 14 गुंठे ह्यांनी विकायची ठरवली आणि प्रकरण मिटवायचं ठरलं. पण ह्यांच्या भावानी ह्यांच्याकडे जमिनीचा ताबा मागितला आणि मला जमीन दे म्हणून असं सांगितलं, नाही तर तुला जीव मारण्याची धमकी दिली. तर सासरे म्हणले नको, मी मला जमीन विकायची तुला नाही द्यायची, मला दुसऱ्याला द्यायची, ह्यांनी असं सांगितलं. पण ह्यांना भावाला, या भावाने एवढं सुद्धा अन्याय करून सुद्धा ह्यांना त्यांना जमीन देऊ वाटली नाही. तर शेवटी दुसऱ्याला ह्यांच्या भावाने एका एजंटच्या थ्रू ह्यांची जमीन हडपून घेतली. ह्यांच्या दुसऱ्या एजंटला पाठवून दिलं, यांना सांगितलं की तुम्ही त्यांच्यापाशी जावा आणि त्यांच्याकडनं जमीन मला घेऊन द्या. तर त्या एजंटचं नाव आहे विठ्ठल गोविंदराव पांचाळ असं त्या एजंटचं नाव आहे. तर त्यांनी आम्हाला भेटून आम्हाला असं पटवून दिलं की तुमची जमीन आम्ही चांगल्या भावात घेऊ वगैरे हे ते करू. तर भांडणं होत असताना देखील यांचं असं म्हणणं होतं की भांडणं व्हायला नाही पाहिजे, तर आपण जमीन लवकरात लवकर देऊन टाकू आणि ते प्रकरण इथल्या इथं दाबून टाकू. तर एजंटने आम्हाला एक अमाऊंट म्हणून 1 लाख रुपये दिले आणि आम्ही बाईनामा करायचं ठरवलं. बाईनामा करत असतानाच ह्यांचं आजारपण वाढलं. तरी आजारपण असताना सुद्धा आम्ही पुण्यातून चाकूर येथे आलो आणि यांचं बाईनामा आम्ही त्या पांचाळनी स्वतःच्या नावाने न करता त्यांनी तुकाराम आयनेले यांचे मेवणे, त्यांच्या मेवण्याच्या सासरवाडीमध्ये त्या माणसाच्या नावावरती जमीन करून घेतली आणि 5 लाख रुपये फक्त 30 लाख रुपये 36 लाख रुपयाचे फक्त 6 लाख रुपये आत्तापर्यंत त्यांच्याकडे फक्त पोहोच झालेत आणि 36 लाख रुपयेमधले 30 लाख रुपयेपर्यंत आत्ता सुद्धा त्यांना देण्यात आलेले नाहीत. आणि जरी पैसे मागितले तरी त्यांचे घरचे त्यांच्यावर असं म्हणत की आम्ही तुला पैसे देणार नाही, तुला काय करायचं कर, तू मेला तरी चालेल. आणि काल रविवार असताना काल यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. याच्या आधी सुद्धा त्यांच्या भावाने त्यांना मारहाण केलेली आहे, त्याची देखील NOC आमच्याकडे आहे. तर यांना काल आत्महत्या करत असताना मी व माझे मावस सासरे ते तिथं पोहोचलो आणि तो अनर्थ टळला आणि त्यांना आज दवाखान्यात डिस्चार्ज मिळताच आम्ही नळेगाव येथील पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. आणि आज स्वतः मी गणेश सरांना बोलून इथं जे प्रकरण झालं की तुम्ही आम्हाला थोडीशी मदत करून हे पुढं कसं प्रकरण दाबता येईल व एखाद्याचा निर्दोष जे पैसे कसे निघतील, माझे सासरे जरी असेल तरी त्यांच्यावरती अन्याय झाला आहे तर ते निर्दोष ते व्हावेत आणि त्यांचे त्यांचे पैसे त्यांना मिळावे यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
आपली जे फसवणूक झाली आपल्या सासऱ्यांची, ते जी म्हणजे बनावट सही करून शिक्का म्हणजे बनावट अंगठा घेऊन जी जमीन हडपण्यात, त्याबरोबर आपण कुठे तक्रार केलात का?
सर, आम्ही कोर्टामार्फत तक्रार केली होती. लातूरमध्ये एक विनोद सर घोमसाळे म्हणून आहे, त्यांच्याकडे तक्रार केली होती. पण पुढे प्रकरण असं झालं की हे आजारी पडले आणि ते पुढं प्रकरण वाढू शकलं नाही. मग माझे सासरे स्वतःहून मला म्हणले जे झालं ते झालं, बाकीची जागा आपण सोडून देऊ, आपण जे आहे आपण त्यामध्ये समाधानी आहे. पण त्यात असं की ह्यांचा एक मुलगा लहान आहे. तर सर विषय असा आहे की आता जी जमीन त्यांची होती 2 एकर 14 गुंठे, जर ती सुद्धा नाही राहिली तर यांच्याकडे काहीच नाही राहिले.
आता तुमची प्रमुख मागणी काय आहे आता?
आज सर, आमची मागणी एवढीच आहे की ह्या माणसावरती अन्याय होतोय. आता आम्ही प्रशासनाला सुद्धा मागणी केली, पोलीस स्टेशनला सुद्धा गेलो, तर काही प्रकारे आम्हाला जास्ती सपोर्ट मिळत नाही.
हम्म.
आणि गावात सुद्धा आम्ही बैठक करण्याचा प्रयत्न केला, सरपंच असतील, तंटामुक्त असतील, तर कुणी आमच्या मदतीला येत नाही. आणि गाव यांच्या असं वाटतं की यांना की बाबूंनी गाव सोडले आणि ते पुण्यात गेलेत, तर गावकरी फक्त यांच्या भावाचीच साथ देतात आणि गावातला कुठलाच माणूस आता सध्या यांच्या मदतीला नाही.
हम्म.
तर मी स्वतः यांचा जावई नाही, यांचा मुलगा म्हणून मी त्यांच्या पाठीशी उभा राहिलो.
तर आपण बघितलात की 12 एकरचा चे मालक असलेले बाबूराव ऐनिले साहेब यांची जमीन त्यांच्याच भावाने आणि त्यांच्या वडिलांनी हडपली आणि हे सर्व होऊन सुद्धा त्यांची जे 2-2.5 एकर, 2.25 एकर त्यांची जमीन त्यांच्या वाट्याला होती ती सुद्धा म्हणजे हडपण्याचाच प्रयत्न, केवळ म्हणजे 6 लाख रुपये देऊन 30 लाख रुपये त्यांची पाठीमागं ठेवून ती सुद्धा जमीन हडपण्याचा प्रयत्न त्यांचा करण्यात आला. आणि हा न्यायिक लढा त्यांचे जावई आकाश पाटणकर हे लढत आहेत. आणि माझी सुद्धा प्रशासनाला या माध्यमातून विनंती आहे, तहसीलदार साहेब असतील, PI madam असतील, त्यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये लक्ष घालून या ऐनिले कुटुंबियांना त्यांनी न्याय द्यावा अशी अपेक्षा आमच्या latur city newsच्या माध्यमातून मी करत आहे. धन्यवाद.